सगळ्यांनी शांततेमध्ये अन्नप्रसाद खायचा आहे. अन्नप्रसाद खाताना खाली लक्ष द्या, पण कान इकडे माझ्याकडे करा. ग्रामस्थांसाठी एक आनंदाची बातमी आहे. मुख्यमंत्री वयोश्री जी योजना आहे, शासनाच्या वतीनं मुख्य मुख्यमंत्री वयोश्री जी योजना आहे, या योजनेतून पासष्ट वर्ष पूर्ण असणारा जो ग्रामस्थ आहे, लाभार्थी आहे, त्याच्यासाठी ज्या ज्या योजना आहे त्यामध्ये चष्मा आपल्याला मोफत मिळणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना कर्णदोष आहे त्यांच्यासाठी श्रवण यंत्र, त्याचप्रमाणे ट्रायपेड मिळणार आहे. नंतर अपंग असणाऱ्या माणसाला व्हीलचेअर मिळणार आहे. नंतर फोल्डिंग वॉटर मिळणार आहे, कमांडो खुर्ची मिळणार आहे, त्याचप्रमाणे नी ब्रेस मिळणार, नंबर प्लेट मिळणार, सर्वायकल कूलर मिळणार. अशा पद्धतीचं ही जी योजना आहे ती एकतीस बारा तेवीस रोजीपर्यंत त्या लाभार्थ्याचं वय पासष्ट वर्ष पूर्ण असलं पाहिजे, त्याच लाभार्थ्याला या योजनेमध्ये सहभाग घेता येईल आणि वरील सर्व या योजना त्याला लागू पडतील. अर्ज भरण्यासाठी जे ठिकाण आहे किंवा ही योजना समजावून सांगण्यासाठी आपल्या गावामध्ये सौभाग्यवती संध्या काळूराम सांडवर आणि सौभाग्यवती मनीषा बाळासाहेब बोंबले यांच्या वतीनं सर्व ते अर्ज भरून देतील आणि त्यासाठी जी कागदपत्र लागणार आहे ती कागदपत्र राष्ट्रीयकृत बँकेचं पासबुकची झेरॉक्स न्यायची, पीडीसीसी बँकेचं चलन न्यायचंय, आधार कार्डाची झेरॉक्स न्यायची, दोन फोटो आणि रेशनिंग कार्डाची झेरॉक्स, अशा पद्धतीनं थोडक्यात कागदपत्र जुळवाजुळव करायची आणि मुख्यमंत्री वयोश्री योजनेमध्ये या ठिकाणी आपण लाभ मिळवून घ्यायचा आहे. अशी मनीषा आणि संध्या सांडवळ यांच्या वतीने.